समाजावरती नाही आरक्षणासाठी जी चर्चा होती है। ओ, क्रम व्यवस्थित चालला आपण येऊन बघू शकता प्रस्तावाला मी पाठिंबा देण्यासाठी अरे बाबा मराठा समाजाच नाही डबल होणार नाही तुम्ही एकदा क्रम बघून घ्या आरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे आता नेक्स्ट आता सध्या महाराष्ट्रामध्ये आंदोलने चालू आहेत मराठा तरुण रस्त्यावर उतरत आहेत खर तर मराठा समाजाची ती गरज आहे आज शेतीची काय अवस्था आहे आपण सगळेजण पाहतोय शेतीमालाला बाजार नाही शेतीचं प्रमाण मराठा बांधवांमध्ये जे घराघरामध्ये कुटुंब वाढले आणि त्यामुळं शेतीचं प्रमाण कमी झालंय आणि आज मराठा समाज हवाल दिला आणि म्हणून हे महायुती सरकार आणि सरकारच्या वतीनं हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे याला एकमेतानं सभागृहाने पाठिंबा दिला मी या निमित्तानं एकच सांगतो ही जात नाही जनगणना करा जर जात निहाय जनगणना झाली तर मग ओबीसी बांधवांना जी आरक्षणाची भीती वाटते का आमचं आरक्षण कमी होतं का काय किंवा इतरांना जे वाटतं आमचं आरक्षण कमी होत निहाय जर जनगणना झाली तर जे काही कुलमी म्हणून ओबीसी मध्ये दाखल होणार आहेत त्या सगळ्यांची गणना होईल आणि त्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं दिलं जाईल किंवा त्याचा टक्का वाढवला जाईल आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे खर तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देणार आहे त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे आदरणीय दादाही त्यांच्या बरोबर आहेत परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहताय की इतक्या वर्ष ज्यांनी आरक्षण दिली नाही त्यांच्यावर मात्र टीका होताना दिसत नाही परंतु देवेंद्र फडणवीसांवरती नको त्या खालच्या पातळीमध्ये टीका केलेली दिसते आणि आरक्षण तर हाच माणूस त्या माध्यमातून देणार मग त्या याची जाणीव महाराष्ट्राला नक्की आहे पण बाकी जे कोणी टीका टिप्पणी करते त्यांनी पण याची जाणीव ठेवली पाहिजे याआधी दोन हजार च्या दरम्यान आरक्षण देण्याचा प्रयत्न नाही तर दिलंच होत परंतु त्यानंतर महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या काळामध्ये आरक्षण टिकू शकलं नाही आणि त्यामुळं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की हे महायुती सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देणार त्या भलेही केंद्राची त्यासाठी मदत घ्यावी लागली तरी चालेल आता दुसरा प्रश्न आहे धनगर समाजाच्या आरक्षण धनगर समाजाचं जे आरक्षण आहे जे काही खेळी म्हणून म्हटलं जात आहे असं की धनगर आणि धनगड एकच आहे मग नागपूरची स्पेलिंग शेवटला डी लावून नागपूर का नाही झालं तुम्हाला नंतर अहमदनगरचं स्पेलिंग लावून शेवटला ना अहमदनगरचं अहमदनगर का नाही झालं किंवा नांदेडचं स्पेलिंग शेवटला नांदेड का झालं नाही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या तीनशे बेचाळीस सा कलमानुसार आदिवासींना आरक्षण दिलं त्या आरक्षणामध्ये ज्या जमाती आहेत त्याच्यात छत्तीसावी जमात आहे, आहे धनगड महाराष्ट्रात एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत त्यातल्या जो दो, दोन तीन जमाती लोक पावल्यात आज पंचेचाळीस चौवेचाळीस जमाती आहेत आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हे आरक्षण दिलं जर घटनेमध्ये धनगड म्हणून उल्लेख आहे आणि आपण म्हणताय धनगडाच्या स्पेलिंग मिस्टेक होऊन रस झालं तर मी परत एकदा सांगतो नागपूरची स्पेलिंग नागपूर का नाही झाली किंवा नांदेडची स्पेलिंग नांदेड का झालं नाही याचा अर्थ बाबासाहेब जो देशात जगामध्ये सर्वात हुशार व्यक्ती म्हणून ज्याची गणना आहे त्यांच्याकडनं ही चूक होणे नाही आणि म्हणून धनगड आणि धनगर हे एक नाही आहेत आणि धनगड बांधव हे आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही त्यासाठी टाटा इन्स्टिट्यूट न एक अहवाल तयार केला होता दोन हजार अठरा साली हा अहवाल तयार झाला हा आतापर्यंत सभागृहा पुढे आला नाही हा अहवाल पुढे आणावा दुसरी गोष्ट जर जरुसार आहे तर हे आरक्षण दिलंय दिलं तो आमचा आदिवासींचा हक्क आहे आणि आदिवासी मध्ये आदिवासींमध्ये हो बलाजीराव धनगरच काय पण कुठल्या इतर समाजाला कुणालाही आरक्षण देऊ नये धनगर समाज त्यांची संस्कृती वेगळी आहे आदिवासींची संस्कृती वेगळी आहे आणि तुमच्या आदिवासी हे मातृ सत्ता पद्धतीनं आपली कुटुंब व्यवस्था चालवताय आतापर्यंत आदिवासी भागामध्ये धरणं झाली सगळी धरणं आदिवासी भागात आहेत आदिवासी विस्थापित झालेत आता मी तुम्ही मला एक सांगा की आदिवासींना पाण्याचा हक्क किती आहे आजही माझा आदिवासी बांधव पिण्याच्या पाण्यासाठी वनवन करतोय मुख्यमंत्री पेयजल योजनेतून तो प्रश्न आता कदाचित सुटणार आहे दुसऱ्या जमिनी आमच्या उच्चल्या गेल्यात आमच्या गरिबीचा फायदा घेऊन आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन जमिनी उचडल्या गेल्यात आज तर नवीन प्रश्न तयार झालाय काही ठिकाणी आदिवासींच्या मुली विकत घेतल्या जात आहेत त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन इतरत्र दलाल नेऊन लग्न लावतायत आणि आता तुमचा आरक्षणावरती डोळा अरे ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानानुसार आरक्षण दिलाय ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक आरक्षण दिलंय त्याला कुणी हात लावू नका इथं जर बाबासाहेबांचं खरं तर उपकार मानतो बाबासाहेब जन्माला आले म्हणून मी या सभागृहात आलो नाहीतर इथं आमची अवस्था काय असती जर त्यावेळेला आरक्षण दिलं नसतं तर मला वाटतं पायऱ्यांवर पण आम्हाला कुणी उभं राहू दिलं नसतं आणि म्हणून अध्यक्ष महोदय आदिवासींचं आरक्षण आरक्षणाचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे ह्या निमित्तानं धनगर बांधवांना नक्की आरक्षण द्या पण स्वतंत्र आरक्षण द्या आमच्यापेक्षा जास्त सवलती द्या आमचं काहीच म्हणणं नाही पण ही, ही आदिवासी एक संस्कृती आहे आमच्या सत्तेचाळीस जमानात एक वारसा आहे आणि म्हणून आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू नका ही या निमित्तानं विनंती करतो परत एकदा जर आदिवासी बांधवांना भीतीचं वातावरण आहे सगळीकडे आदिवासींचं की सगळे उठताय एवढे मोर्चे आदिवासींचे मोर्चे धनगर बांधवांचे मोर्चे इकडं मराठा बांधवांचं मोर्चे इकडे तो भटका समाज बेलदार ही सगळी मंडळी आहे नंदीवाले माधारी ह्या सगळ्यांचे मोर्चे महाराष्ट्रात अशांत वातावरण आहे पण त्याच्यातून मला खात्री आहे की हे महायुती सरकार आदरणीय मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री शांततेनं महाराष्ट्रामध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि सगळ्यांना जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला प्रत्येकाचं आरक्षण देतील आणि शांतता प्रस्थापित करतील म्हणून विरोधकांनी जे काही बोललं जात आहे की तुम्ही दिलेल्या आश्वासनांचं काय झालं आश्वासनांचं काय झालं मग तुम्ही याच्या आधी आश्वासनं दिली त्याचं काय झालं आज मराठा समाज फक्त देवेंद्र फडणवीसांवरती नाराज आहे का आणि देवेंद्र फडणवीसांना असा किती कालावधी भेटला मागचे पाच वर्ष आणि आत्ताचं दीड दोन वर्ष मग याच्या आधी याच खरं खापर कुणावर फोडलं पाहिजे आणि म्हणून मराठा समाजालाही मी महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो की ह्या निमित्तानं जो दोषी आहे त्याला नक्की तुम्ही जाब विचारा पण विनाकारण कुणाचे रस्ते अडवू नका कुणाची हेळसांड करू नका महाराष्ट्रामध्ये जो उद्योग व्यवसाय चालू आहे महाराष्ट्र जो सगळ्या जाती गुन्हा गोविंदांना दाबतायत ते हे सगळे एकत्र राहिले पाहिजे आणि जे बारा बलुतेदार ओबीसी समाज आहे त्यांच्यावरही कुठं अन्याय होणार नाही कारण जे कुलबी आहेत ते ओबीसी मध्ये जाणार आहेत आणि जे कुलबी नाही आहेत त्यांना मराठा समाजाचं टिकणारं स्वतंत्र आरक्षण भेटणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकार हे महायुती सरकार प्रसंगी केंद्रामध्येही त्यांना मदत मागायची वाटली तर ती मागितली जाईल त्यामुळं संभ्रम निर्माण करता जे काही चाललं एकमतानं आज जे कोणी आरक्षण देणार आहेत त्या नेतृत्वाच्या मागे उभं राहा कधीतरी त्यांच्याबद्दल चांगलं बोला आणि धनगर समाजाला माझी विनंती आहे धनगर आणि आदिवासी कधीच एकत्र येऊ शकत नाही त्यामुळं तुम्हाला जे काही स्वप्न कुणी दाखवत असेल तर ही सगळी खोटी स्वप्न आहेत तुम्ही सावध व्हा आमच्यापेक्षा आदिवासींपेक्षा मोठं आरक्षण घ्या मोठ्या सवलती घ्या आमचं काहीच म्हणणं नाही परत एकदा मला बोलण्याची संधी दिली मनापासून मनापासून अध्यक्ष तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण जय हिंद जय मराठा समाजावरती नाही